नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या आपल्या Maths Magic World या यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण trikoni sankhya या टॉपिकवर आधारित काही शाब्दिक उदाहरणे पाहणार आहोत. ठीक आहे, तर हे जे शाब्दिक उदाहरणे असतील ते या प्रकारे असणार आहेत. यामध्ये बघा, तुम्हाला एकूण व्यक्ती जर दिलेले असेल तर त्यावरून तुम्हाला त्यांचे होणारे एकूण हस्तांदोलने काढायचे. जर तुम्हाला एकूण संघ किंवा एकूण खेळाडू दिलेले असतील त्यावरून त्यांचे एकूण सामने कसे काढायचे, सोबतच एकूण बिंदू दिलेले असेल तर त्या एकूण बिंदूहून एकूण रेषाखंड कसे काढायचे, या पद्धतीचे सर्व एक्झाम्पल आपण यामध्ये घेणार आहोत. ठीक आहे, तर इथे बघा, एकूण हस्तांदोलने किंवा एकूण सामने किंवा एकूण रेषाखंड जर तुम्हाला काढायचे असतील तर त्यासाठी हे सूत्र आपल्याला वापरायचे. सूत्र काय आहे? एन गुणिला कंसामध्ये एन वजा 1 आणि छेदामध्ये 2. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल एन नेमकं काय असणार आहे. ठीक आहे, तर एन बघा काय असेल, तर एन बरोबर काय असणार आहे, एन ह्या एकूण व्यक्ती असतील तुम्हाला प्रश्नामध्ये दिलेल्या, किंवा एकूण संघ असतील, किंवा एकूण खेळाडू असतील, किंवा एकूण बिंदू असतील. तर त्या प्रश्नामध्ये जे दिलेलं असेल त्याच्यानुसार आपण एन घेणार आहोत. ठीक आहे, तर एनची जी काही किंमत असेल ती इथे ठेवायची आणि तुम्हाला एकूण हस्तांदोलने, एकूण सामने आणि एकूण रेषाखंडे हे काढायचे आहे. ठीक आहे, अतिशय सोप्या पद्धतीने आपण हे एक्झाम्पल सॉल्व्ह करून घेणार आहोत. चला तर सुरुवात करूया. चला तर पाहूया पहिलं एक्झाम्पल. एका व्यासपीठावर 12 व्यक्ती बसलेल्या आहेत. प्रत्येकाने प्रत्येकाशी एक एकदाच हस्तांदोलन केले तर एकूण किती हस्तांदोलने होतील? हस्तांदोलने म्हणजेच काय? handshake. ठीक आहे, तर एकूण व्यक्ती किती सांगितले आपल्याला? 12 व्यक्ती सांगितले. किती व्यक्ती? 12 व्यक्ती. म्हणजेच काय, एन ची किंमत किती असली पाहिजे? एन बरोबर 12. एन बरोबर किती? 12. म्हणजे एन वजा 1 किती होणार आहे? एन ची किंमत 12 आणि हे वजा 1 ते किती होतात? 11. ठीक आहे, फक्त एकने तुम्हाला कमी करायचं आहे. तर हे सरळ सरळ ज्या पद्धतीने आपण trikoni sankhya काढतो त्याच पद्धतीने याला सोडवायचं आहे. पाहिजे एन ची किंमत 12 आहे गुणिला एन वजा 1 म्हणजे 12तून 1 जर वजा केला तर 11 मिळतात, बरोबर आहे. इथे गुणाकारात 11 घेणार आणि छेदामध्ये 2 घ्यायचे. ठीक आहे, तर 12 आणि 2 ला संक्षिप्त रूप जाते 2 ने, बे एक बे, बे सखी 12, इथे 6 गुणिला 11 होतात, 11 सक 66.
म्हणजेच बघा त्या 12 व्यक्तीचे एकूण हस्तांदोलने किती होणार आहेत? 66 हस्तांदोलने होतील. ठीक आहे, तर या पद्धतीने याला सोडवायचे. याच बरोबर आता दुसरं एक्झाम्पल पहा. एका टेनिस स्पर्धेतील 10 खेळाडूंनी एकमेकांशी एकदा सामना खेळल्यास एकूण किती सामने होतील? खेळाडू किती दिलेले आहेत? 10 खेळाडू आपल्याला दिलेले आहेत आणि तुम्हाला विचारले एकूण किती सामने होतील त्यांच्यामध्ये एक एकदाच खेळल्यानंतर. तर बघा इथे n ची किंमत किती होते? 10 होते. n ची किंमत 10 आणि n वजा 1 ची किंमत किती असणार आहे? याच्यातून फक्त तुम्हाला एक वजा करायचं, 10 मधून 1, इथे 9. एकच मिळेल तुम्हाला 10 गुणिला 9 आणि छेदामध्ये किती असणार आहे? 2. संक्षिप्त रूप द्या, बे एक बे, बे पंच 10, काय होते ते 5 गुणिला 9, 5 गुणिला 9 होतात 45, 5 9 45. तर एकूण किती सामने होतील? 45. हे 10 जे खेळाडू आहेत तर यांचे एकमेकांसोबत एकदाच खेळले तर असे एकूण 45 सामने. यानंतर बघा क्वेश्चन नंबर 3, 25 जणांच्या समूहातील प्रत्येकाने एकमेकास हस्तांदोलन केल्यास एकूण हस्तांदोलनाची संख्या किती असेल? म्हणजे हा पण क्वेश्चन हस्तांदोलनाचा आहे. तर यामध्ये बघा एकूण व्यक्ती किती? 25 व्यक्ती तुम्हाला सांगितलेली आहे. ठीक आहे, म्हणजे n ची किंमत किती झाली? 25. n ची किंमत झाली 25 आणि n वजा 1 किती असणार आहे मग? तो असेल 24. 25 मधून 1 गेला 24. तर इथे त्या संख्येला लिहा 25 गुणिला 24 आणि छेदामध्ये किती असणार? 2. बस याला संक्षिप्त रूप द्या, बे एक बे आणि 12 दुनी 24 होतात. जिथे काय होत आहे 25 गुणिला 12 आणि 25 गुणिला 12 याचं उत्तर येतं बघा 300. म्हणजे त्या 25 व्यक्तीमध्ये एकूण हस्तांदोलने किती होतील? 300 हस्तांदोलने होतील. ठीक आहे, सेम आता क्वेश्चन नंबर 4 बघा. आता हा जो क्वेश्चन आहे हा थोडा वेगळा आहे पण याच टाईपचा क्वेश्चन आहे. खालील आकृतीतील एकूण रेषाखंडांची संख्या किती आहे? आता ही जी आकृती दिलेली यामध्ये किती रेषाखंड बनतात दोन बिंदूमध्ये, तर ते आपल्याला काढायचे. ठीक आहे, तर बघा इथे एकूण बिंदू मोजून घ्यायचे तुम्हाला, रेषाखंडावर जेवढे बिंदू दिलेले आहेत ते मोजून घ्यायचे. 1 2 3 4 5 6 7, तर एकूण 7 बिंदू आहे. म्हणजे याचा अर्थ काय होतोय की n ची किंमत किती झाली आपली 7 आणि n वजा 1 किती असणार आहे मग 6. ठीक आहे, 7 मधून 1 वजा करायचा, बस त्या किमती इथे घ्या.
7 गुणिला 6 आणि छेदामध्ये 2. संक्षिप्त रूप द्या, बे एक बे, बे त्रिक 6, इथे काय होतं फक्त 7 गुणिला 3, 7 त्रिक 21. तर एकूण रेषाखंड किती मिळतील आपल्याला या 7 बिंदूमुळे? 21 रेषाखंड मिळते. ठीक आहे. तर अशा पद्धतीचा क्वेश्चन आला तर तुम्हाला बिंदू बघायचे किती, इथं जेवढे बिंदू असतील ती यांची किंमत झाली आणि त्यावरूनच तुम्हाला एकूण रेषाखंड मिळणार आहे. आता यानंतर पाहू क्वेश्चन क्रमांक 5. सोबतच्या आकृतीत प्रत्येक 2 बिंदूंना जोडणारे किती रेषाखंड काढता येतील? आता ही जी आकृती दिलेली आहे तर प्रत्येक 2 बिंदू जर जोडले तर असे किती रेषाखंड तयार होतील हे आपल्याला इथे काढायचे. तर सारखाच क्वेश्चन आहे, इथे पण काय करायचं तुम्हाला, जरी अशा गोलाकार पद्धतीने बिंदू दिलेले असतील तर बिंदू मोजून घ्या किती, तर 1 2 3 4 5 6 7 8 9 10, एकूण 10 बिंदू आहे, म्हणजे n ची किंमत किती असली पाहिजे, n बरोबर 10 आणि n वजा 1 किती असणार आहे मग, n वजा 1 बरोबर 9. ठीक आहे, तिथे बघा 10 गुणिला 9 आणि छेदामध्ये काय करणार आपण 2 घेणार आहे. संक्षिप्त रूप द्या इथे बे एक बे, बे पंच 10, काय होते 5 गुणिला 9, 5 गुणिला 9 म्हणजेच किती 45. तर एकूण किती रेषाखंड काढता येतील आपल्याला, 45 रेषाखंड काढता येतील. ठीक आहे. आता यानंतर सहावं एक्झाम्पल 6, 7 आणि 8 हे थोडे वेगळे उदाहरणे आहेत. आतापर्यंत जे उदाहरणं बघितली आपण, तुम्हाला एक तर बिंदू दिलेले असतील किंवा व्यक्ती दिलेले असेल त्याच्यावरून तुम्ही ते किती handshake होत आहेत म्हणजे किती हस्तांदोलन होत आहेत, किती रेषाखंड होत आहेत किंवा किती सामने होतात या पद्धतीची उत्तरं काढली. आता त्याच्या उलट तुम्हाला एक तर सामने दिलेले असतील किंवा हस्तांदोलन दिले असतील किंवा रेषाखंड दिले, बिंदू दिले, सॉरी हे समजा सामने वगैरे दिलेले असतील तर त्याच्यावरून ते खेळाडू किती असतील किंवा हस्तांदोलन दिले असेल तर त्यावरून व्यक्ती किती असतील हे कसं काढायचं ते इथे आपण पाहणार आहोत. ज्या पद्धतीने आपण trikoni sankhyeमध्ये केलं होतं की पाया काढायचो आपण, त्याच पद्धतीने आपल्याला या संख्या काढायची आहेत. ठीक आहे, जसं आपण पाया काढत होतो त्याच पद्धतीने, फक्त याच्यामध्ये थोडा फरक आहे, तो फरक तुम्हाला लगेच लक्षात येऊन जाईल. तर बघा इथे काय करायचंय पहा, एका स्पर्धेत प्रत्येक खेळाडू प्रत्येकाशी एकच सामना खेळल्यास एकूण 105 सामने होतात. किती होत आहेत? 105 सामने होतात. तर स्पर्धेतील एकूण खेळाडू किती? एकूण खेळाडू काढायचे आहेत आपल्याला. काय तर काय करणार आहे, सामने किती दिलेले 105, सामने घ्यायचे 105 तर जसं आपण पाया काढत होतो trikoni sankhyeचा त्याच पद्धतीने तिथे 2 ने गुणत होतो, इथे पण तुम्हाला काय करायचं 2 नेच गुणायचंय. 2 ने गुणल्यानंतर उत्तर किती मिळणार तुम्हाला 210. ठीक आहे, यानंतर पाया काढण्यासाठी आपण काय करतो 200 या संख्येच्या अलीकडची पूर्ण वर्ग संख्या, पण इथे तसं करायचं नाही, या संख्येच्या पुढील पूर्ण वर्ग संख्या पाहिजेत आपल्याला, पूर्ण वर्ग संख्या या संख्येच्या पुढील पूर्ण वर्ग संख्या पाहिजेत. मग 210च्या नंतर कुठली पूर्ण वर्ग संख्या मिळते आपल्याला 225. कुठली मिळते 225. तर काय करायचंय, या संख्येचं वर्गमूळ घ्या, वर्गमूळ काय मिळते 15, आणि वर्गमूळ म्हणजेच काय एकूण खेळाडू असतो. म्हणून बघा एकूण खेळाडू किती मिळतात 15. ठीक, तर अशा पद्धतीने हे एक्झाम्पल आपल्याला सोडवायचे. आता शेवटचे दोन एक्झाम्पल पाहूया. आता यानंतर पाहू सातवा क्वेश्चन, सेम तसाच आहे जसा सहावा होता. ठीक आहे, येथे बघा एका व्यासपीठावर काही नेते होते, प्रत्येकाने प्रत्येकाशी हस्तांदोलन केल्यास एकूण हस्तांदोलनाची संख्या 120 होते, तर त्या व्यासपीठावर एकूण व्यक्ती किती होते, म्हणजे नेते किती होते. ठीक आहे, तर हस्तांदोलनाची संख्या आपल्याला दिलेली 120, किती दिलेली 120. यावरून आपल्याला एकूण नेते म्हणजेच एकूण व्यक्ती काढायची. तर कसं काढणार, 120 ही संख्या लिहून घेतली, याला 2 ने गुणायचं, किती मिळणार आहे 240. ठीक आहे, आता 240 या संख्येनंतरची, आता अगोदरची नाही पाहिजे आपल्याला, नंतरची पूर्णवर्ग संख्या कुठली मिळते आपल्याला 256 ही एक पूर्णवर्ग संख्या आपल्याला मिळते, बरोबर. तर या पूर्णवर्ग संख्येचं आपल्याला वर्गमूळ घ्यायचंय. 256चं वर्गमूळ मिळतं आपल्याला 16, 16चा वर्ग असतो 256, म्हणजेच एकूण नेते किती मिळणार आपल्याला, एकूण नेते बरोबर 16. अशा पद्धतीने उत्तर काढायचंय. आता शेवटचा प्रश्न बघा, एका कुस्तीच्या स्पर्धेत प्रत्येक खेळाडू प्रत्येकाशी एकच सामना खेळल्यास एकूण 435 सामने होतात, तर स्पर्धेतील एकूण खेळाडू किती? एकूण सामने दिलेले आपल्याला 435 आणि एकूण खेळाडू काढायचे. काय करणार अगोदर 435 ही संख्या आपण लिहून घेतली, याला 2 ने गुणायचंय, बरोबर आहे. 2 ने गुणल्यानंतर हे होतात 870.
किती 870. आता यानंतर 870 या संख्येनंतरची पूर्ण वर्ग संख्या आपल्याला घ्यायची, तर ती येते 900. ही पूर्ण वर्ग संख्या आपल्याला मिळते आणि या पूर्ण वर्ग संख्येचं आपल्याला काय करायचं, वर्गमूळ घ्यायचे. 900चं वर्गमूळ मिळतं 30, कारण 30चा वर्ग असतो 900. तर एकंदरीत काय एकूण खेळाडू किती मिळाले आपल्याला, एकूण खेळाडू बरोबर 30. तर अशा पद्धतीने जर आपल्याला एकूण सामने दिलेले असेल तर त्या सामन्यावर आपण एकूण खेळाडू काढू शकतो. ठीक आहे, तर एकंदरीत trikoni sankhyeवरची सर्वच एक्झाम्पल्स आपण पाहिलेली आणि यानंतर आता आपण नवीन टॉपिक घेणार आहोत. ठीक आहे.